श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये माघ महिन्यातील अमावस्येचा दिवस हा खूप खास मानला जातो. माघ अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर दान करण्यालाही अतिशय महत्त्व आहे. यामुळे पापांचा नाश होतो असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात. त्यांच्यासाठी तर्पण श्राद्ध केल्यास ते आनंदी होतात. यावर्षी माघ अमावस्या ही 27 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार रोजी आलेली आहे. तसेच माघ अमावस्येच्या दिवशी पृथ्वीचे रक्षक भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते. यामुळे तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात व नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरामधील पितृदोषही दूर होऊन तुमच्या जीवनातील दुःख दूर होऊन आनंद आणि सौभाग्य प्राप्त होते. हिंदू धर्मग्रंथानुसार माघ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावणे शुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी काही विशिष्ट ठिकाणी दिवे लावले जातात. यामुळे आयुष्यातील सर्व गोष्टी सकारात्मक होतात. माघ महिन्यामध्ये येणारी ही अमावस्या दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या अमावस्येमध्ये चंद्रदेवतेच्या पूजेचे देखील विशेष महत्त्व आहे. जे लोक विधिवतपणे दर्श अमावस्येच्या दिवशी म्हणजेच माघ अमावस्येच्या दिवशी चंद्राची विधिवत पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी केलेल्या पूजेचे पुण्यफळ प्राप्त होते. त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा व उपासना केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये अशीच एक प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. मुलांवरून ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे मुलांच्यावरती येणारी सर्व संकटे, त्यांचे दोष हे दूर होण्यास मदत होते आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, उतरवून टाकलेल्या वस्तूचं नंतर काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दर महिन्यालाच अमावस्या येते. अमावस्या ही विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण अमावस्येच्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळे अनेक व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरे जावं लागतं.
तुम्ही ऐकलं असेल की समुद्रालाही पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी भरती आणि ओहोटी येते. अमावस्येच्या दिवशी चंद्र पूर्णपणे नाहीसा होतो, म्हणून यामुळे वाईट शक्तींचा व वाईट गोष्टींचा प्रभाव हा जास्त प्रमाणावरती असतो किंवा संचार जास्त प्रमाणावरती असतो. म्हणून घरामध्ये काही उपाय केल्याने त्याचे आपल्याला लाभ होतात. तर आता हा उपाय मुलांसाठी आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस. दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते, घरामध्ये सकारात्मकता येण्याची वेळ मानली जाते. म्हणून संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु जर तुम्हाला या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर रात्री 12च्या आतमध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही हा उपाय करू शकता. पण हा उपाय करण्यापूर्वी उद्या माघ अमावस्येच्या दिवशी गुरुवार आलेला आहे, तर उद्याच्या दिवशी पहाटे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता चिमूटभर हळद घालायची आहे. गंगाजलचे 2 ते 3 थेंब टाकायचे आहेत, कारण या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होतो आणि गंगाजल टाकल्यामुळे आपल्याला पवित्र नदीवरती जाऊन स्नान केल्याचे पुण्य मिळते. या दोन वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, कारण उद्या गुरुवार आलेला आहे. त्यानंतर देवपूजा करायची. भगवान श्री हरी विष्णूंसह देवी लक्ष्मीची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस हा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरामध्ये मुलांविषयी काही समस्या असतील, जसं की मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल. बघा, बऱ्याचदा असं होतं की कळत न कळत मुलं अशा काही ठिकाणी जातात की तिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि मुलं घरात आल्यानंतर ती नकारात्मकता त्यांच्यासोबत येते आणि अशा वेळेस मुलं वारंवार आजारी पडायला लागतात आणि अचानकपणे त्यांच्या वागणुकीमध्ये बदल होतो. ते हट्टीपणा करायला लागतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, चिडचिडपणा करायला लागतात आणि मुलं जर छोटी असतील तर ती किरकिर करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात. मुलं जर मोठी असतील तर ते अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात आणि आई-वडील म्हणून आपल्याला त्यांच्या प्रगतीची चिंता सतत सतावत राहते आणि बऱ्याचदा त्यांना असलेले दोष या गोष्टींसाठी कारणीभूत असतात. दोष हे बाहेरील असतील किंवा घरातील असतील. बऱ्याचदा असं होतं की आईवडिलांचे देखील मुलांना दोष लागतात आणि ते दोष म्हणजे नजर दोष. आईवडील आपल्या मुलांचं कौतुक करत असतात की माझा मुलगा खूप अभ्यास करतो, त्याची खूप छान प्रगती होते, असं बोलल्याने देखील मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते.
हे जे काही दोष आहेत ते मुलांचे दूर व्हावेत, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. जसं की मुलं मोठी असतील आणि त्यांना हवं तसं करिअर मिळावं असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. मुलं लहान असतील किंवा मोठी असतील त्यांच्या देखील उपाय हा करता येणार आहे. अगदी 2 वर्षाच्या मुलापासून ते नोकरी करणाऱ्या मुलापर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी हा उपाय तुम्हाला करता येईल. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर त्यांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय तुम्ही करू शकता. पण आईचा जर मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळी हा उपाय तुम्ही घरातील कोणत्याही दुसऱ्या स्त्रीकडून किंवा वडिलांकडून करून घेऊ शकता. पण जर घरामध्ये सुतक पडलं असेल तर सुतकामध्ये आपण कोणतीही सेवा व उपाय करत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 उपाय शेअर करणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकता. उपाय करण्याआधी सर्वप्रथम संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुमच्या घरातील जे देवघर असतं तिथे दिवा प्रज्वलित करावा, धूप अगरबत्ती लावून घ्यावी. तर बघा, सगळ्यात पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे. देवघरासमोर तेवढी पुरेशी जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये देखील हा उपाय करू शकता. मुलांसाठी आसन किंवा पाट द्यायचं. बघा, कधीही कोणतीही सेवा जमिनीवर बसून करायची नाही, कारण आपण केलेली सेवा असते ती धरणी मातेला जाऊन मिळते. मुलाला पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं. मुलांचं तोंड जे आहे दक्षिण दिशेला होणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यायची. बघा, मी नेहमी सांगते की तुमची जर एकापेक्षा जास्त मुलं असतील, 2 असतील किंवा 3 असतील तर प्रत्येकासाठी वेगळे अशा वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. एकच वस्तू दोन्ही मुलांवरून उतरवून घ्यायची नाही. तर बघा, ह्या वस्तू आपल्या सगळ्यांच्याच घरात असतात. सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला या उतार्यासाठी लागणार आहे ती म्हणजे 4 लाल देठ असलेल्या सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती अनेक उपायांसाठी वापरली जाते. पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता शोषून घ्यायची ताकद असते. पिवळी मोहरी जर तुमच्या घरामध्ये नसेल तर आपण स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी वापरतो ती देखील तुम्ही घेऊ शकता. ह्यानंतर अजून एक महत्त्वाची वस्तू आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे चिमूटभर खडे मीठ. आता बघा, जर खडे मीठ तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी देखील चालेल. शिवाय आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी आधी सांगितल्याप्रमाणे पितृदोषाचा सामना तुमच्या मुलांनाही करावा लागतो, म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. मौनी अमावस्येच्या दिवशी तिळाचे अनेक उपाय केले जातात, त्यामुळे काळे तीळ आपल्याला आवर्जून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर पांढरे तीळ घेतले तरी देखील चालेल. या सर्व वस्तू तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत किंवा तुम्ही त्या एका प्लेटमध्ये देखील घेऊ शकता. तुम्हाला त्या तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत गोलाकार 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि या वस्तू उतरवून घेताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. उपाय करत असताना कोणाशीही बोलू नये, गप्पा मारू नये. एकाग्र चित्तेने मन एकत्र करून हा उपाय करायचा आहे. मुलांवरील सर्व संकट तसेच त्यांचे दुःख दूर व्हावीत अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे. यानंतर या उतरून घेतलेल्या ज्या वस्तू आहे, तुम्ही जर गावच्या ठिकाणी राहत असाल तर त्या चुलीमध्ये टाकायच्या आहेत. पण तुम्ही शहरात राहत असाल अशा वेळेस तुमच्या घरी चूल नसेल तर तुम्ही तव्यावरती 4-5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यावरती तुम्ही ते सर्व वस्तू जाळायच्या आहेत. यामधून जो धूर निघतो त्यामुळे मुलांना असलेले सर्व दोष, त्यांच्यावर येणारी विघ्न बाधा संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतर त्यापासून जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या मुलाची देखील दृष्ट तुम्हाला त्याच प्रकारे काढायची आहे. आता तुम्ही जर बघा तुमची मुलं बाहेरच्या भागामध्ये किंवा बाहेरच्या ठिकाणी शिकायला असतील तर त्यांच्यावरून हा उतारा कसा करायचा, तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल लावू शकता किंवा मग त्यांचा फोटो असेल तर त्यावरून देखील तुम्ही ह्या वस्तू उतरवू शकता. या उपायासोबतच उद्याच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाचा उपाय देखील तुम्ही करू शकता, पण हा जो उपाय आहे तो तुम्हाला दुपारी 12च्या आतमध्येच करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तुमची जर 2 मुलं असतील तर 2 मुलांचे 2 मुठी तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर या तांदळाचा भात बनवायचा आहे. या भातामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही. अळणी भात शिजवायचा आणि या भाताचे जे आहेत ते तुम्हाला तुमच्या मुलांप्रमाणे भाग करायचे आहेत. जर तुमची 2 मुलं असतील तर 2 वेगवेगळे भाग तुम्हाला करायचे आहेत. आणि हा जो भात आहे तो तुम्हाला मुलाला आसनावरती बसून 7 वेळा त्यांच्यावरून उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा भात तुमच्या गच्चीवरती किंवा बाल्कनीमध्ये ठेवून द्यायचा आहे, ज्यामुळे तिथे चिमण्या किंवा कीटक मुंग्या येतील तर त्या ते खाऊन घेतील आणि तुमच्या मुलाला जी असलेली नजरबाधा आहे ती संपूर्णपणे दूर होईल. व्हिडिओमध्ये सांगितल्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या मुलासाठी करू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.